श्री राम मंदिर सोहळ्याला निमंत्रित केलेल्या नेत्यांची यादी एबीपी माझाच्या हाती लागलेली आहे. महाराष्ट्रामध्ये 7 प्रमुख नेत्यांना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि त्यासाठी आता महाराष्ट्रातल्या 7 प्रमुख नेत्यांना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि हे 7 नेते कोण आहेत, कुणाकुणालाही निमंत्रण देण्यात आलेलं आहे, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या सोहळ्याचं निमंत्रण आहे. त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले या सर्व नेत्यांना आता या राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. सगळ्या पक्षांच्या प्रमुखांना विशेष करून या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आल्याचं दिसतंय. आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती देते आपली प्रतिनिधी ज्ञानदा कदम सध्या आपल्यासोबत आहे. ज्ञानदा, या 7 नेत्यांची यादी आलेली आहे, महाराष्ट्रातून आणखी कोण कोण असू शकतं?
अमोल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून ही चर्चा आहे की राम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्रातले कोणकोणते नेते हजर असतील. या सर्वांना निमंत्रण मिळालंय कारण ते त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून. कोणी मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे म्हणून हे निमंत्रण नाही, तर पक्षप्रमुख म्हणून सर्वांना हे निमंत्रण देण्यात आलेलं आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, ठाकरे बंधू या निमंत्रणामध्ये आहेत. उद्धव ठाकरेंना जरी निमंत्रण गेलेलं असलं तरी 22 तारखेची त्यांची भूमिका आपल्याला बघावी लागेल, कारण त्यांनी आधीच सांगितलंय ते काळाराम मंदिरात जाऊन रामाची आरती करणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे अयोध्येला जातात का निमंत्रण मिळाल्यानंतर, याची सुद्धा चर्चा असेल, उत्सुकता असेल. प्रकाश आंबेडकरांचं कालचंच वक्तव्य होतं की मी वाट पाहतोय की राम जन्मभूमीतनं मंदिराच्या उद्घाटन प्रसंगाचं निमंत्रण आपल्याला कधी मिळतंय. ही सगळी निमंत्रणं डिस्पॅच झालेली आहेत. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही निमंत्रण दिलं गेलेलं आहे आणि अत्यंत खात्रीलायक सूत्रांकडनं मिळालेली माहिती या नावांसंदर्भातली. आणि महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन विचार केला तर 2-3 आणखी इंटरेस्टिंग नावं आहेत, ती सुद्धा मी सांगते. MK Stalin यांना सुद्धा निमंत्रण जात आहे, नवीन पटनायक यांनाही निमंत्रण मिळणार आहे, लालू प्रसाद यादव आणि मायावती यांचाही निमंत्रितांच्या यादीमध्ये समावेश आहे. कुणीही त्या त्या राज्याचं प्रमुख आहे किंवा सत्तेमध्ये आहे म्हणून हे निमंत्रण नाही, तर पक्षाचं प्रमुख म्हणून, म्हणजे शरद पवार, अजित पवार असतील ते दोघेही आपापल्या गटाचे नेते आहेत, प्रमुख आहेत म्हणून त्यांना निमंत्रण जात आहे. उद्धव ठाकरे उबाठा गटाचे नेते आहेत म्हणून त्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आहेत म्हणून त्यांना निमंत्रण आहे. तर अशी ही सगळी यादी आहे. आता चर्चा ह्याची रंगेल यापुढे की कोण कोण अयोध्येला जाणार.
कारण शरद पवारांनी सुद्धा मी गर्दीत जाऊन काही रामाचं दर्शन घेणार नाही, मी नंतर जाईन अशी कुठेतरी एक भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंपैकी कोण जाते आणि उर्वरित निमंत्रितांपैकी महाराष्ट्रातनं कोण कोण 22 तारखेला अयोध्येमध्ये आपल्याला पाहायला मिळेल याची उत्सुकता असेल. अमोल,
निश्चितच धन्यवाद ज्ञानदा या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.